ए भंगारवाले, केसावर बोगे, ए भंगारवाले.
काय काय घेता भंगारात?
आता तुम्ही देणार ते घेणार. आईला स्टँड कुठं गेलं इथं? हाय इकडे थांबा.
अहो, लावलंय की स्टँड.
अहो स्टाईल आहे ती स्टँड लावायची आमच्या भंगारवाल्यांची. तुम्ही काय देणार ते सांगा.
हो काय म्हणजे घरातलं भंगार देणार आणि काय देणार माझी?
मला वाटलं दुसरं काय देताय.
दुसरं काय देताय म्हणजे?
केस केस विचार, केस म्हणलं मी. आईला बाया तर काय बी विचार करते, तिला अक्कलच नाही अजिबात. सॉरी अक्कल आधी दुसरं माझं अक्कल आलं, सॉरी.
अरे तुझ्या खोपडीत अक्कल आहे का ती बघ अगोदर मूर्खा.
अरे भंगारवाल्याची अक्कल काढता का तुम्ही? तुम्हाला समजतं का भंगारवाले? ही गाडी बघाय भेटते का कुठं?
नाही तुझ्याकडेच भेटत ती अशी भंगाराची गाडी.
हा, माझ्यासारखा माणूस ब्रँडेड इस्त्रीचे कपडे घालून आला भंगारवाला. आज स्टँडर्ड झाले सगळी भंगारवाली. बरं ते जाऊ द्या, तुम्ही देणार काय ते सांगा.
भंगार काय देणार म्हणजे?
तुम्ही देणार ते घेणार.
अरे देवा, देणार ती येणार. काय देऊ तुला?
द्या प्रेमाने देता आणि ते घेतो.
अरे लईच माजल्याने वाटत नाही तुला, तू असं माजल्याने बोलतोय म्हणून लई ओव्हर.
आता त्यात काय माजले म्हणे?
असं म्हण ना, भंगारात मी टीव्ही घेतो, भंगारात सायकल घेतो, भंगारात टप घेतो.
आईला ह्याच्या आधी भंगारवाल्या बरं कधी गेलतात का कुठं काय?
अरे
आईला विचारलं गेलतात का म्हणजे भंगार बिंगार गोळा करायला असं विचारतोय मी.
अरे बाकीचे भंगारवाले येत नाही तर काय इथं काय तुझ एकटा भंगारवाला आहे काय येतं अख्ख्या दुनियाचा?
आईला वाल्या भंगारामध्ये काय PhD केली का काय तुम्ही भंगारवाल्यावर?
हा भंगारवाल्या संगच राहत होते ना मी.
आईला मग मी काय वाईट होतो होय? मी माझा कधी विचार करायचा?
अरे काय तोंड.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, कमी होतो किती माहिती का मी भंगारात ना किती कमी होतो माहिती का? तुमच्या नवऱ्याला पगार किती ती सांगा.
15,000.
आईला 15,000 2 दिवसात कमी होतो मी तेवढं. माय बरं चला भंगार गोळा कराय म्हणलं हो.
अरे
तुम्हाला 15,000 महिना देतो मी असं म्हणणार होतो मी.
नालाय का मग नीट बोल की, थोबाड नाही का तू नीट बोलायला गिने गेलेल्या.
नाही तुमच्या नवऱ्याला माझ्या बरं लावा असं म्हणलं मी.
काय करतो इकडं तू?
आओ भंगार विकतोय, भंगार भंगार.
हा का?
काय करतो आईला ओळखीता का तुम्ही मला? असं ओळखता का तुम्ही मला?
हा अरे येतो ना तू दरवेळेस भंगार न्यायला.
हा असं म्हणा म्हणलं का डायरेक्ट काय करतो. चांगली काहीतरी बोलण्याची पद्धत असते भंगारवाल्याला. बघा शिका ह्यांच्याकडून काहीतरी, कशा प्रेमाने बोलल्या आल्या आल्या. तुम्ही राव भंगारवाल्यांची किंमतच ठेवीत नाही.
दिसतंय मला लयच प्रेमाने बोलताय तुम्ही दोघ जण.
कोण
तुम्ही दोघं
हा अगं तू येत राहतो ना तिथे इकडं. काही पाणी बिनी देऊ का?
मग? पाणी नको आता जाऊ द्या.
तिकडं ती नाही का ती तिकडं खाली एक घर आहे बघा त्या ऊसाच्या तिथं, ती नाही का ती बांधण कोपरान ती, हा तिथं भंगार घेऊन ठेवलंय.
हा हा हा.
जरा त्या भंगारावाला तिथं भंगार गोळा करून जाणार आहे मी.
कुठं?
ती नाही का ऊस तिकडे ऊस कोणाचा आहे हा नाही का ते, हा ऊस आणि ते मंदिराच्या तिकडे ते, हा त्या कोपऱ्यावरती तिथं एक ही ठेवलंय, भंगार घेतलंय जरा एक जण, तिथं जाऊन भंगार घेणार आणि जाणार आहे.
अरे हा हा, ते ऊसाच्या ते झाड आहे ते का? हा हा.
हाय का मग तुमच्याकडे काय काय देताय?
तिथे वय ना, ते होती ना खुर्ची पडेल, अन्न जाय ना, जा ना ते खुर्ची घेऊन या ना.
काय काय बघतात राव, आणा की खुर्ची बिडची काहीतरी.
अगं तेवढेच पैसे येतील, मम्मी पप्पाने घरी वय घेऊन ये जाय.
मग
जरा जास्तच दिसतंय बर का, पण हे आणि मी
अवघडच आहे. कोण आहे बाया काय माहिती, मोकरच वाढी बोलते यार. कोण आहे ती?
हे कोण आहे म्हणजे?
हा मग कोण आहे म्हणजे? अरे कसली डिमांड खात होती, किती डोकं खात होती मग.
माझ्या चुलत्याची पोरगी ती. आणि का रे, तुला किती वेळ सांगितले इथे येऊ नको म्हणून, किती हे काय असला अवतार केलाय?
अगं तुझ्यासाठी भांगारवाला बनावं लागतंय मला माहिती का? तुला काय कळतं का? भेटत जरा टायमिंगला जरा मला. हा
ए मला 17 कामं राहतात घरी, ही चुलत्याची पोरगी आली एकतर माझ्या घरी,
लय कामाची, लय कामाची दिवा. कधीतरी माझ्या बरोबर जरा वेळ घालवीत जा, जरा प्रेमाने बोलत जा. असल्या गाड्या भंगार बिंगार पटत का? तुझ्यासाठी काय काय करतोय, भंगारवाला झालोय.
आणि तुला गाडी कुठं भेटली ही?
अरे एक भंगारवाला होता, माझी गाडी देऊन त्याची गाडी आणली.
अरे तुला काय अक्कल आहे का? तुला 17 वेळेस सांगितलं इथे येऊ नको म्हणून, कोणाला कळलं कुत्रावणी मार खाशील बरं तू. मी येणार, मी डायरेक्ट म्हण मी ओळखत नाही म्हणून, मग तू तो बघून घे तू.
पोलटीच मारती तू. बरं ती जाऊ दे बेटा, ये चल आपलं तिकडे ये, लवकर ये. आणि तुला एवढा ऍड्रेस सांगतो समजत नव्हतं का डोक्याला?
हे कळलं होतं मला, ती पाय कशी बघत होती.
हा मग जाऊ दे, ती जरा हाफ मॅडम दिसती, हाफ मॅडम दिसते.
अरे ती आली बाबा, ती आली.
हा जरा डोक्यातच गेलेली दिसते, केस गेली का ते डोक्यातली?
हा मग काय किलो देता भंगार तुम्ही?
आम्ही 30 रुपये किलो प्लास्टिक.
30 रुपये किलो फक्त?
हा मग प्लास्टिक कशी देणार? ए कुठे आहे भंगार?
ए दीड काय द्यायची नाही आपल्याला. नाही आली खुर्ची तू?
नाही आणली, ती चांगली झाली. मग बाबा म्हणले ठेव तिथंच.
अरे म्हाताऱ्याचं काय ऐकते तू? ओ जा, ओ जा तुम्ही,
अहो आणा राव, भंगार घेतो राव आम्ही.
आमचे बाबा काहीच देत नाहीत.
जाऊ दे, कुठं डोकं लागली तू.
आयला अवघडच आहे राव इथं.
पण जरा जास्त चाबर वाटत नाही पोरग
कोण
अगं ते असलंच आहे तू, येऊ नको परत तिकडं वय.
असला तरी तो.
कुठं
ते मला भांडे घासायचे ना, बाहेर जायचंय मला. चल चल.
जायचंय मला उसाच्या तिथं भंगार भंगार नेऊन ठेवलंय मी.
जा ना मग, जा ना.
आयला बाया जरा अवघडच आहे. भंगारवाले! सरे का घालू अंगावर, बाहेर!
अरे अगं ते तसं तू काय त्याच्या नादी लागती, चल मला जायचंय बाहेर. अगं कुठं तू त्याच्या नादी लागती? बरं ऐकलं तिथे ते मला ना पिठाची गिरणीत जायचंय, थोडं काम आहे, मी जाऊन येते.
अगं हा पिठाच्या गिरणीत तुझं काय काम आहे?
अगं म्हातारीने डबा ठेवलंय, पाहून येते मी दळण झालं का नाही. मम्मी
काय?
ते तू म्हणले होते ना पिठाची गिरणीत जाय, ते काय?
हा आणलं नाहीस का अजून?
अगं माझ्या ध्यानात नाही, मी आता चालले.
काय तुला एक काम सांगाव का नाही? एका कामावर ध्यान नसतं हिचं नीट.
गेली चुना लावून गेली.
अगं कधीच सांगितलं मी तिला दळण आणायला, पोरीचं लक्षच नसते अजिबात.
हा
काय करतील काय माहिती.
काही करती आणि तिची तिलाच माहिती, आणि मला बी कळालंय आज काय ती.
तुला काय कळाले?
तुला जी माहित नाही ती मला कळालंय.
अगं पण काय कळालंय सांगशील?
अगदी मागाशी भंगारवाला आलेला.
अच्छा ते आवाज येत होता भंगारवाल्याचा, त्याचं काय?
हा, ती पोरग तिला ऍड्रेस सांगत होत.
तिला कशाला ऍड्रेस? भंगार बिंगार नाही आपल्याकडे विकायला, ऍड्रेस कशाला सांगन तिला?
आहे तुझ्या डोक्यात तर काहीच येत नाही, कसलंच काय तुझ्या डोक्यात बसत नाही का?
अगं मला नीट सांग बाई, असं ते मला ते गुळून गुळून नाही येत, मला स्पष्ट सांग.
त्या पोराबर तिचं लफडं चालू आहे.
हा भंगारवाल्या पोराबरोबर?
हा,
अगं काय बी कसं बोलतीस तुझ्या बहिणीबद्दल असं बोलतीस काय?
अगं माझी बहीण आहे म्हणूनच बोलते.
काकी, तुमची पोरगी लिमून काहीतरी करते एका पोराबरोबर.
हा अरे ह्यांना झालं काय?
झालं का? झालं का?
लिमोनीत तुझ्या डोळ्याने बघितलंस का?
मी पाहिली. अरे मग मला डोळे
त्या पोराने ऍड्रेस सांगून गेलता तिला आता, आणि त्या भंगारवाला नाही, भंगारवाला दिसत होता त्यो, असे कडक कपडे घालून आलता, सूट बूट, आणि भंगारच काम करीन का त्यो?
मग
लिमूनीत गेलं ती.
चल बर.
तीच पोरग ना, एक पांढऱ्या शर्ट वालं,
हा, तसलं दिसत ते जरा असं कसलं तरी केस
कुठल्या लिंबोनीत?
केस
वाढलेले.
कुठल्या लिंबोनीत?
वाढलेले.
हे मागली मुनी.
आपल्या हवाल्या.
हा.
चल बर, चल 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 चल.
चल आहे, तू पटकन चल, चल पहिले.
आईला क्लू तर दिला, हिला येते म्हणली, कधी येते काय माहिती. मोकरच इथं येऊन थांबवलंय. माणसं प्रेमात त्याच्या आईला काय काय करू शकतात काय माहिती. आज भंगारवाला बनलोय, उद्या एखाद दिवशी काय बनतोय काय माहिती.
इथं कुठे येऊन थांबला?
अरे तुला काही कळतं का नाही? एक तासभर झालं इथे येऊन वाट बघत बसलोय मी. हा,
मग काय झालं?
तुझ्यासाठी फार भंगारवाला बनून घरी आलं.
बरं बनला. तुला किती वेळ सांगितलं घरी येऊ नको म्हणून?
आलं घरी येऊ नको, मग कुठे यायचं?
मग फोन करायचा ना मला.
अरे मग तुला मला लय आठवण येते तुझ्या, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत माहिती का?
हा का?
मग माझं किती प्रेम आहे तुझ्या, तुला सांगू शब्दात असं म्हणजे सांगू शकत नाही मी.
बरं नको सांगू, नको सांगू, राहू दे तुझं प्रेम.
अयो, आईला भांडत यात माझ्यासोबत.
मग काय घेऊन आला माझ्यासाठी?
अरे जरा प्रेमाने भंगाराची गाडी घेऊन आला तर इतकी प्रेमाने काय घेऊन आला?
भंगारवालची गाडी. तुला लाज वाटते का काही? असं पोरीला भेटायला जाताना दरवेळेस रिकाम्या हाती येतो का तू?
कोण दरवेळेस आलो का? आजच नाही आलो. ती पण ती तुझी बहीण होती, नाही तर तिथं किती मोठं मी अरेंजमेंट केलं होतं माहितीये का?
पागल.
किती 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 नियोजन लावलं होतं आणि तू कुशाला का एवढा वेळ लावला आणि माझं आता फेकून दिलं मी आणलेलं.
काय आणलं होतं दाखव बरं.
काय आता फेकून दिलेली वस्तू लय ते कुत्र्याने उचलून नेलं ते.
बरं मी बघते ना कुठे फेकलं, दाखव बरं मला.
एकदा टाकलेली वस्तू मी बघत नाही.
काय खोटं बोलतो काळ्या.
हो, काळ्या काळ्या म्हणते मला पटते का?
प्रेमाने म्हणते ना.
अरे तुझाच आहे ना, तुझाच नवरा होणार आहे असं काळ्या म्हणली आणि काय म्हणली, आणि तू म्हणते माझ्यासाठी काय आणलं काय आणलं.
मग काय आणतो? दरवेळेस रिकाम्याच हाती येतो.
अरे तुझ्यासाठी किती आणलं होतं मी, मोठे मोठे गाम्याली, बादल्या, जग, फुग आणलं होतं अजून बारकाल्या पोरांना खेळाय. म्हणलं तुझ्या बहिणीचे पोरं खेळते.
अरे माणसाचं तोंड भंगारवाल्यासारखं असल्याने माणूस तसं वागू नये रे.
म्हणजे मला डायरेक्ट डायरेक्ट भंगारवाला म्हणती होय.
मग तू काय म्हणतो मग?
हा
गंभीरल्यान बादल्यान बिदले ते पण दुसऱ्यांच्या उचलून आणल्या होत्या.
दुसऱ्याच्या म्हणजे तुझ्यासाठी आणलं होतं.
हे बघ, तुला मी आताच सांगते, इथून पुढं घरी यायचं नाही. काय असलं ना तर मला मेसेज करायचा, नाही तर मग फोन करायचा.
यात फोन लावून बघ, त्यात उघडून बघ किती लावल्यात फोन.
हा तर सायलेंट असेल फोन. माझ्या मम्मीने जर पाहिलं असेल ना म्हातारीनं, तुला लय मारलं असतं.
सायलेंट म्हातारी म्हणली असती जावाय भेटला तसं तुझ्या बरोबर कोण लग्न करणार आहे माझ्याशिवाय? केल्यावर मी आहे, मी केल्यावर बघतो ना त्याच्याकडे.
म्हणजे हा असं म्हण.
हा
बरं मग आता कुठं जायचं फिरायला?
म्हणजे काय फिरायला जायचं का लगेच? आली की लगेच फिरायला दिसती तू माझ्या बरोबर.
मग
जरा थांबत जा, जरा प्रेमाने बोलत जा. इतका मोठा लिंबुनीचा बाग आहे, ह्यो बघ, ह्यो लिंबुनीचा बाग, बागत फिरू बाबू आपण.
ह्यो लिंबुनीचा बाग आहे ना भाऊ, दुसऱ्याचा आहे, दुसऱ्याचा.
अरे बाळा
कोणी पाहिलं ना वांदे होतील रिकामे, कळलं ना?
कुणाचा? अरे तू तुला तुला तू तुला माझ्याशी असं प्रेमाने बोला येत नाही का रे?
आपले मला मारतील तर मारतील आणि तुला जिवंत ठेवणार नाही.
ए काय काम आहे जाना.
कुठला आहे रे पोर? कुठला आहे तू?
आला लगेच दुसऱ्याच. कोण आहे?
हा, अरे कुठाला आहे तू?
कोण?
ओ दादा, तो मित्र आहे माझा, ते वया मागायचे होते त्याला.
मग असं वया मागत का इकडे याला लाकडाला खेटून लिहून देत काय वयात वया?
नाही अहो मी चालले होते, मम्मीने मला गिरणीत पाठवलं ना माझ्या, तर मग हा भेटला.
हा,
हा म्हंटल मला ते वय दे, मी म्हंटल मग तिथंच थांबले. मग मी बोलत
तो असं काय भामटेवण झालाय?
काय म्हण काय माहिती, तर आल्यापासून असंच करतोय.
काय कोणतं आहे?
अरे त्याचं नाव काय आहे नेमकं मला ती कळू दे.
त्या अनिकेत आपल्या गावचं नाही, तू
कोणाचा आहे तू? मग
कॉलेज कॉलेज मध्ये आम्ही सोबत.
बाहेर गावचा आहे, कॉलेजला.
बाई, हे भंगारवाला होता का?
हो.
हे भंगारवाला होता?
म्हणजे
थांबा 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 थांबा.
मेल्या मुडद्या, माझ्या पोरीला नादी लावलाय का?
काय काय म्हणले तू? वया न्यायला आलता आणि बंगारवालेच काय
होय रे? हा, हे भंगारवाला होऊन आला होता आता आमच्या गावात.
अरे
हा, लाज वाटते का तुला रे?
वाटायला पाहिजे तुला? आणि बंगार बंगार
पोरांना नादी लावतो भंगारवाल्या?
अरे थांबा की.
हा काय काय
अरे अरे एक मिनिट एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट, काय काय ह्याची दाढी कापून
हा
बघितला का नाही?
टाका.
होतं का नाही?
चाबरे.
हा, हेच हेच.
हा.
हा हा, ह्याचे केस बघा, जिपरा कसा झाला, कसा झाला.
काय वाटतो तू मागतो?
अरे अरे काय
कळत नाही का? हे असलं भंगारवाला.
सोडून इथं काय होत?
थांबा, ऐका मी काय
हा,
इकडे इकडे इकडे
सांगतो ऐका की.
ए मम्मी,
इकडे तू सरक, थांब गं हिला जरा.
मी नाही, मी नाही, ही
हा, इकडे तिला आण का इकडे, इकडे आण तिला, इकडे तिला पकडा, हिला तिला पकडा.
अरे ला काय केला का रे?
हा,
अहो काय पोर आहे तुमचं, काय चाललंय तुमचं?
अगो बाई मी काहीच केलं नाही ना.
लाज वाटते. ऐ, त्याला पकड, पकड ना त्याला. हा,
गेला का आता तो?
असल्या भंगारा संग
आ, नका.
अगं बाई मी काय, मला तुला कोण काय बोललं?
नाही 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 नाही, ऐका की, ऐका की, ऐका नाही, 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 ऐका ना,
इथं लिमोनी लिमोनी
काय आडावर झालंय
ऐका ना, ऐका ऐका.
हा, ह्यो
काय
काय पोर काय
भंगारवाला होऊन आला हिला भेटायला ना काय लिमोनी मध्ये.
तुला नाही, पण इथं काय करत होती मग?
हा,
अहो
इथं का पाणी होत चांगलं?
मारत होती ती.
वहिनी, तुमच्या नवऱ्याला जरा सांगायचं लग्न करून टाका म्हणा, जाळ करा. हे भांगार भांगारवाला नाही हो.
भंगारवाला नाही ती.
अरे हो, रामराव पाटलाच पोरग हे.
होऊन आलाय
हा.
लाज आहे का याला?
कोण मला भांगारवाला तुम्हाला?
हा, भंगारवाला होऊन आलता.
अहो ही
अहो भांगारवाला नाही ते.
भंगारवाला बनून आलत ती.
अहो रामराव पाटलाचं पोरग हे लय माझ्याला घरचं. ही बेन तुम्हाला दिसत त्या गळ्याने बघितलं का?
हे हे मित्र आहे तुझा, हे आवड आहे का?
त्याच्या गळ्याने बघितलं का? 5 तोळ्याची चेन आहे सध्या. तुम्हाला दिसतंय तसं नाही. काय लफड आहे का तुमचं?
थोबड उचक.
लफड नाही हो.
मग काय?
कॉलेजचं प्रेम आहे, कॉलेजचं प्रेम आहे आमचं.
प्रेम असन प्रेम.
तू गप ना, तू का मध्ये तू हिला सांग मध्ये मध्ये
हे बघ, हे बघ. हा,
पण
काय सांगायचं?
तिला काय
झालंय काय पहिले नाही मला हे सांगतो, त्याचं काय आहे का?
शो शो म्हणतोय कॉलेजचं प्रेम आहे आणि ही म्हणते नाही लफड नाही, म्हणजे काय?
कॉलेजच प्रेम मग त्याला लफडं म्हणतात.
लपड म्हणतात का राव?
मग आता हे काय लिमून
तुम्ही चांगल्या प्रेमाला बदनाम करता राव लपड म्हणून.
गप गप
हा
ए तू गप.
गप गप.
बघा याला सांगाव जरा.
तोंडिया तरीच तरीच मला
तू चांगल्या घरचा आहे, तुला काय अक्कल बिक्कल आहे का
आणि
वाटलं.
नाही?
राव मला इतक्या चांगल्या काय बघा
ए हाण नका त्याला, हाण नका, हाण नका. गाळक्याला का आणून तुम्ही त्याला?
गाळ म्हणजे याला आता उगा तुम्ही आलात म्हणून वाचला
ए नको नको,
बघा
ह्यो,
त्याला हाणू नका.
राव.
नाही तर लिमुनीत फेकला असता माग.
चांगल्या घरचं आहे ते, वाईट घरचं नाहीये.
माझ्या पोरींवर नजर टाकून चांगलं करते का हे?
अजिबात नाही.
अहो थांबा, आपल्या पोरीला बी दोष द्या ना जरा शिक का त्यालाच नाव ठेवता?
आहो
हिचं ना, हिचं ते झिपऱ्या बांधूनच नेते का
हा नाही नाही येते.
नका ना हाणू तिला राव, मला वाईट वाटत.
बघ,
अहो वहिनी ते तोंडात पाईप जाईन एखाद्याच्या, जरा हाणायचं होतं मोठं आणायचं राव, काय तुम्ही हाणतात?
सापडलं नाही ना इथं.
याने तर तुमचा पोरीने फायदा घेतला ना.
तेच ना, आई बापाच्या ना लाडाचा असा फायदा घेते.
शिजाना तोटादान काही घेऊन पळायचं यांच्या माग.
हा
माझ्या आईचे कान भरचे बंद करा. मम्मी अगं तुला लय प्रेम आहे त्याचं माझ्यावर आणि माझं तर
हा ना, प्रेम लाज वाटते का तुला
प्रेम प्रेम
दे ना
प्रेम आहे प्रेम आहे
विकून
मग लग्न
म्हणायला?
खा.
लावून आमचं, दे की लगीन लावून मग.
हा आता पटलं बा आपल्याला, आता पण हो मा काय म्हणणे बर का.
होय आय प्रेम हिचं विकून खा ना जरा.
ए
ए ही कोण आहे?
ए, रे
हिला पटकन घरी लावा.
ए ए तू ग बस.
तू तुझं सांगू का? तुला सांगू
काय सांगशील काय
ए फक्त
काय
इथलं माहिती का तुला?
सांगशील काय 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 काय
काय काय तुझं?
हा
सांग बरं.
इकडं माझ्याकडे बोला जरा, सांग
अगं सांगू का तू?
हा सांग.
ना.
तो संन्याशीच्या गल्ल्यावर नाही का ते बसतात काय?
होच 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 यालाच यालाच बघितलंय मी तीच संग 10 वेळा.
नाही नाही,
अरे यालाच बघितलंय मी 10 वेळा तीच संग.
याला मी कुठं बघितलं तर माहिती का?
हा
ते बस स्टँडच्या बाहेर ते संन्याशीचे टॉयलेट ते
ए ए गप्प
काय
गल्ल्यावर बसतात पैसे.
हा
सांगतो तुला, सांगतो
तो
मी आतमध्ये गेलते म्हणून ते बाहेर बसला होता.
मला एक सांग. अय अय वहिनी
आता पाय, आता पाय काय म्हणली ती?
हा
काय
काय
ए अरे त्या दिवशी टोपी घालून बसलेली दोघ होती काय मग?
मला नाही का मला जायचं होतं?
पाहिला मी उलट सांगितलंय तुम्हाला इकडे गेला तुम्ही.
अरे हीच होत ती.
खोटं बोल नको.
हा हीच होत, हीच होत टोपी.
मी त्या दिवशी स्टँड वर तुम्हाला दोघांना काय गप्पा,
हा
म्हणजे ही काय करते, कॉन्ट्रॅक्टदार आहे का काय?
थांब थांब थांब, काय गप्पा मारतो तुम्ही स्टँडवर?
त्याला
अहो शौचालय मध्ये नाही का पैसे
हा काय हा
हा
देतात ते टॉयलेट बाथरूमच्या
काय
थांब थांब थांबा
गल्ल्यावर.
अरे रे रे रे.
थांबा थांबा, तुला ज्ञान पाजळी ती. तुम्ही दोघ जण स्टँडवर काय गप्पा मारत होती?
आणि ते त्याला सांगत होते ते.
काय सांगत?
तू बी तसली निघाली का?
अहो पैसे हे केलं.
होय का?
चालली बाय उघड करायला.
बघा बघा बघा.
आणि तिला नाव ठेवायला लागले आणि तू काय गुण गायला लागलीस?
ऐका ना.
तू काय गुण करायला लागलीस?
अहो पण हिने तरी समजा
अरे ह्याला आणा संध्याकाळची बाहेर दूत या.
ए ए अरे साडू
आणि
बाबा आपलं होतंय, तू गप्प
साडू करू
बाई मला तर फार नाही या पुरीने
येड्यावानी काय करतो?
मला आणलं तू तवा.
नको नको केलं.
मा काय
माझं तरी पैसे वालाय चांगल्या
मला काय माहिती.
मा ए त्याला काय रोग आलाय?
घरचं ह्यो.
त्या गावातला शेजारचा.
मी नाही मी
अहो कुठं तू तिथं टॉयलेट तिथं काम करीत होतो.
ते मी आतमध्ये गेलते म्हणून ते बाहेर बसला होता.
हा मी गौंडी. हा काय
अरे टॉयलेट काम नाही करीत तो.
गौंडी मी.
राखणदार होता काय तुला?
काय करतो नाना तो?
म्हणजे हक्ता मुक्त तुझ्या राखण करतो का काय?
काम नाही करीत मग काय करतो?
आपलं चांगलंय.
काय सासूबाई बाबा.
हे बघ भंगारवाला बनून आता का मग.
हे भाकर एक भंगार आलं, एक टॉयलेट पण.
अरे प्रेमासाठी मी भंगारवाला बनलो होतो.
बाई काय पुरी निघाले हे
माझा वाला तरी भंगारवाला
हे पण तुला
सगळे.
बनून आला होता.
जावं एक नंबर मिळाल वहिनी, एक भंगारवाला आणि एक टॉयलेटवाला.
एकच नंबर टॉयलेट वाला.
याच्या पलीकडे अजून काय पाहिजे? एक भंगार गोळा करून आणि दुसरा टॉयलेट साफ करीन.
आओ
हया लोक हसतील ना आम्हाला.
टॉयलेट नव्हतं साफ करत मी, टॉयलेट बांधित होतो गौंडी मी.
आणि वहिनी तुम्ही नुसतं सारखं करता.
ए अरे हो गौंडी, याच्या हातात थापी आहे.
अडचण नाही राहिली.
बाबा बा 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 बा.
आईला आपल्याकडे असली कामाला येते तर.
हे गप्प आहे, तो तो भंगारवाला आहे, मी गौंडी आहे निदान.
ए चोळ मंगळ आहे गप ना.
गप्प आहे, तुझ्यापेक्षा भारी बांगला आहे त्याचा.
मग येड आहे का काय?
अयो
लागला सांगायला शानपणा.
आता चौथ्या मजल्याचं काम चाललंय.
हम्म,
कुठे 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 किती परत बोल,
चौथ्या.
स्वतःच्या का दुसऱ्याच्या?
परत बोल.
बरं पहिली गोष्ट अशी आहे,
अहो घरी या बघायला.
तुम्ही दोन्ही पोरींचं लग्न यांसंग करून टाका, नाही त्या पळून जाते.
आपलं जमतंय.
नाही
आणि
आपण दोघं साडू
नाही
जाण्याच्याच मार्गावर
हा
साडू हा काय बी
नाही ग मम्मी, पळून नाही जाणार मी.
म्हातारी इडी.
Then लगीन लावून पण मी काय म्हणते,
म्हाताऱ्या येडी.
हाय का काय मोकार?
पळून नाही जाणार, देणार मग तिथंच आलं ना.
आहे मी मोठी का ती बारकी आहे.
हा बाई, तुझं लावून देते आधी.
तुझ्या आईला सांग ना जाऊन, त्या म्हातारीला सांग.
हा, नाही तर एक काम करते ना, दोघींना
तुमचं टॉयलेट बांधायचं का?
हा
तुमचं टॉयलेट बांधून
बघा आमचा जोडा कसा दिसतोय, ते दिसतोय का चांगला?
हा बांधून द्या.
काय दिसतंय?
घर आहे घरले.
चेम्पियनची
अय गप्पा आहे थुतुंद्र्या,
चॅम्पियनशिप म्हणतो आपल्याला.
चेम्पियनची एक मांजर. आता हे बघ कसं आहे हे जोडा.
अरे यांचा कसला उंदरा मांजराचा जोडा वाटतोय.
इकडे या जरा उंच मोठी तुमची.
काय सारखी उंची
उंदरा मांजर.
त्याला सांगा नाही तर मी फोडीन त्याला आता.
उंची बघा.
नाही.
अरे ते त्याच्यापेक्षा बारकं आहे.
तू त्याला पुढीन,
ए हे बघ,
ए मला वाटतंय ना
त्याला मी पुढीन.
बारका असू दे, तू भांगारवाला आहे.
ही बनबन आहे ना एका मांडवातच मिटून टाका.
अरे ए, चप्पल उंच टाचची घातली मी.
अरे ही केस गोळा करून जगत आहे.
गबस गबस गबस.
येड आहे का काय?
ए केसा फुगेच धंदा करतो
कोण कोण मी वय?
केस गोळा करून जगत आहे ही. आम्ही कष्टाने काम करतो.
अहो ही बघा,
ए चैन दाखव, चैन. या बाय
काय चेन?
हे बघ,
असली
50 रुपयाची,
हो का
असली काय
50 रुपयाची चेन घातली त्यांनी.
अंगठ्या, हो गाड्या.
असली आहे.
50 रुपयाची चेन घालते गळ्यात.
पण तुम्हाला एक गोष्ट कळाली का?
आपण हे गेलेत कुठं ह्यांना सांगितलं पाहिजे ना.
ते नाही, ते लांब गेले, त्यांना सांगितलं तो अबुगाव होईन गबस, तुला जीवच मारून टाकेल तो, पळून नाही जाणार.
आणि मग आता हे जर पळून गेले तर आमचा पार नाकच जाईल.
त्याच्याकरता आता एक काम कर, तुला साधा सोपा सल्ला देतो एक, तेवढा फक्त सल्ला ऐक.
कोण सासरे भाऊ
तू आहे ना कोर्ट मॅरेज नाही, तू आहे ना घरी या गोष्टी कानाव घाल.
कोर्ट मॅरेज लावतो काय? हा,
आणि तुमचे आई बापा तयार होते का रे?
आमचे लगेच.
ओके तू अरे ते पाटील लय माधुरचोत माणूस आहे बघायचं,
या एक मिनिटात. कोण
बापरे,
तो तयार होईल का? पण माय बा डेंजर आहे.
माधुरचोत, मा बापाला माधुरचोत म्हणून तेवढं कळलं तरी ह्यांना काय परते
का कार्यक्रम लावीन तो.
तुम्हाला काय काय
आपलं.
बरं मला एक सांग, होईन का कबूल तो बाप?
हा मग मी अहो एकुलता एक राव का नाही होणार?
मग आता एक काम करायचं, दोघांनी घरी जायचं, कबुली द्यायची आणि पोरी न्यायला यायचं.
आता आम्ही मी तर तयारी करून द्यायला, पळून गेल्यापेक्षा ना मी माझी पोरींचं लग्न लावून देते, तुम्ही तुमच्या बापांना तयार करा.
नशीब समजा माझ्यासारखा जावई भेटला तुम्हाला.
हो हो हो, चालतंय चालतंय.
ए जा चल.
मग हे असला भेटला असला
असला खतरा भेटलाय.
हे बघ.
ई
ए, शांत बसा.
माकड. ही बघ वान्या.
जाऊ दे, जा घरी तू, निघ जाय घरी वय, सांग लवकर ये.
चल आपलं जातो मग.
तुमच्या बापांना हे
हा मी येतो.
जा आता काय वाजंत्री लावायची का जायला बी?
करा
जाऊ का? घेऊन जाऊ का?
एवढी अक्कल पाहिजे ना, अक्कल
आता आलं तर
नंतर नंतर.
देऊ देऊ ना करून आता.
जाऊ का मग?
हा निघा, चांगले उपकार केले.
अक्कल पाहिजे ना. आलं माय मला सांगायला, स्वतःच ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं बघा वाकून.
अरे काय पोरींनो निवड केली रे तुम्ही तरी शाळेत
मग मला
असे
जाऊन.
सांगायचं ना, मी नसतं सांगितलं.
तुला तुझ
लोकांना तमाशा दाखवण्यापेक्षा मला सांगायचं असतं ना पहिलं.
हा ग, तिच्यापेक्षा किती भारी झालं तुझं सांगितलं म्हणून जुळलं आता, नाही तर असंच आपण पळून जावं लागलं असतं
हा,
घ्या असे शेजारी असावात
आपल्याला तसं ते. बरं झालं का तुमचं? तुमचं झालं असेल, तुम्ही बी जा.
यांचं ना एका मांडात उरकून टाकू, नाहीतर हे लागाय लागन आता.
लागा तयारीला.
चला, चांगलं नाव कमवलंय तुम्ही, भंगारवाला आणि ते काय संडासवाला शोधून.
चल.
चला, हा चल.
ए, गप्प आहे, तुमचं काहीच कळत नाही. चल.